Hingoli Loksabha मतदारसंघाच्या निवडणुका चालू आहे, त्या संदर्भामध्ये आपल्या काय प्रतिक्रिया?
उद्या होऊ घातलेल्या 26 तारखेला बाबुराव कदम कोहळीकर महायुतीचा उमेदवार, ज्यांची निशाणी धनुष्यबाण आहे, हा एक चारित्र्यवान उमेदवार आहे. त्याच्या उलट जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, जो नागेश पाटील आष्टीकर, जो काही घराणेशाही या ठिकाणी चालवित आहे, ते दादागिरी करणारं नागेश पाटलांचं नेतृत्व कालच या ठिकाणी उमरखेड तालुक्यामध्ये त्यांच्या चिरंजीवाचा महाप्रताप या ठिकाणी जे काही चेकपोस्टला कर्मचारी आहेत त्यांचा मोबाईल फोडणे, त्यांच्याशी धक्काबुक्की करणे, अशा प्रकारची यांची दादागिरी, तसेच त्यांचे नातेवाईक खरूसमध्ये विरोधी उमेदवार बाबुराव कदमांना त्या ठिकाणी नातेवाईकांनी गावामध्ये बाहेर हे करणे, बाहेर पाठवणे, तसेच तालुक्यामध्ये सुद्धा हदगाव तालुक्यामध्ये मग आष्टीकर साहेब असो, त्यानंतर नागेश पाटील असो आणि आता त्यांचे हे चिरंजीव सुद्धा आणि त्यांचे नातेवाईक सुद्धा ज्या ज्या गावामध्ये आहेत त्या त्या गावामध्ये तिथल्या सामान्य माणसाला त्रास देणे, दादागिरी करणे हाच यांचा उद्देश राहिलेला आहे. या नागेश पाटील आष्टीकरांनी आमदार असतेवेळेस या तालुक्यातील खरेदी विक्री संघाची वाट लावली. स्वतः मार्केट कमिटीचे, बाजार समितीचे सभापती असताना सुद्धा मार्केट बाजार समितीची सुद्धा त्या ठिकाणी वाट लावली आणि कसल्याही प्रकारचा बाजार समितीचा विकास केलेला नाही. त्याच प्रकारे 5 वर्षाच्या आपल्या कार्यकाळामध्ये हा माणूस निष्क्रियपणे कोणताही विकास आणू शकलेला नाही. सभागृहामध्ये न बसता स्वतः त्यांनी सांगितलं की मला शोक आहे पत्ते खेळण्याचा. अशा उमेदवाराला जर आपण लोकसभेमध्ये पाठवणार असाल तर या ठिकाणी लोकशाहीची थट्टा उडेल. तेव्हा चारित्र्यवान अशा बाबुराव कदम यांनाच आपण सर्वांनी बहुमताने सामान्य नेतृत्व असलेल्या बाबुरावांना त्यांच्या धनुष्यबाण निशाणीवर फुलीचा ठसा मारून या ठिकाणी संसदेमध्ये पाठवावं अशी सर्व मतदार बांधवांना विनंती.